नमस्कार, Megha's Recipe मराठीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट असा तयार होणारा मटणाचा रस्सा बनवणार आहे. तर त्यासाठी इथं मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा छोटा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालू. हळद मीठ मटणामध्ये मिक्स करून घेऊ. हळद मीठ लावून झाल्यानंतर मटण आपण हळद मिठामध्ये 10 मिनिटासाठी ठेवून देऊ. आता सगळ्यात पहिला मी मटणाचा अळणी रस्सा तयार करणार आहे आणि मटण चांगलं शिजवून घेणार आहे मऊसर असं. तर हा अळणी रस्सा मी कुकरमध्ये बनवणार आहे. जर झटपट असं तुम्हाला बनवायचा असेल तर कुकरमध्ये या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. तर कुकरमध्ये मी तेल घेतलेलं आहे कांदा भाजण्यापुरतं आणि एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा चांगला तेलामध्ये सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा. कांदा परतून झाल्यानंतर यामध्ये आता हळद मीठ लावलेलं मटण घालू, त्याचबरोबर बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालू आणि मटण चांगलं आपण तेलामध्ये परतून घेऊ. एक 4 ते 5 मिनटं चांगलं पाणी सुटेपर्यंत मटण चांगलं परतून घ्यायचं. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मटणाला मस्त असं पाणी सुटलेलं आहे. मटण आपण चांगलं परतून असं घेतलेलं आहे. आता मला जेवढा अळणी रस्सा पाहिजे आहे तेवढं मी गरम पाणी घालणार आहे. गरम पाणीच घाला म्हणजे मटणाची चव आहे तशी राहते. कुकरला आपण मटण शिजवत आहोत त्यामुळं जेवढा रस्सा पाहिजे आहे तेवढंच पाणी घालायचं. आता कुकरचं झाकण लावू आणि मीडियम गॅसवरती कुकरच्या 4 शिट्ट्या करून घेऊ, म्हणजे मटण चांगलं मऊसर असं शिजतं. मटण शिजतं तोपर्यंत आपण लागणारं वाटण किंवा मसाला तयार करून घेऊ मटणाच्या रश्श्यासाठी. तर इथं मी 2 मीडियम आकाराचे कांदे अशा पद्धतीने बघू शकताय चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर सुकं खोबरं घेतलेलं आहे, चिरलं तर अर्धी वाटी होईल इतपत आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, मुठभर कोथिंबीर, खड्या मसाल्यांमध्ये चक्री फुलाच्या 2 ते 3 पाकळ्या, 2 लवंग, दालचिनीचा तुकडा, अर्धा चमचा जिरं आणि 1 चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता कांदा आणि सुकं खोबरं आपण चांगलं गॅसवरती भाजून घेऊ. तर सगळ्यात पहिला मी सुकं खोबरं भाजत आहे. गॅस बारीक करून सुकं खोबरं भाजून घ्यायचं, म्हणजे करपत नाही. सुकं खोबरं पटकन भाजतं, त्यामुळं गॅस बारीक करूनच खरपूस असं भाजून घ्यायचं. तर मस्त असं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. याच पद्धतीने आपण कांदे भाजून घेऊ. तर कांदा चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा, आलटून पालटून भाजायचा, म्हणजे तो चांगला आतपर्यंत भाजला जातो. तर मस्त असे दोन्ही कांदे मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर कांदा आणि खोबऱ्याचे आपण तुकडे करून घेऊ. तर आपण आता वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, खडे मसाले, आलं, लसूण आणि चिरलेला कांदा आणि चिरलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे.
यामध्ये आता लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून छान बारीक असं वाटण तयार करून घेऊ. तर वाटण तयार झालेलं आहे. आता हे वाटण मी फोडणीला घालणार आहे. तर त्यासाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल घेतलेलं आहे. तेल अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये 4 चमचे मी घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. असं केल्यामुळे मस्त रश्श्याला कट येतो. तेल हलकंसं गरम झाल्यानंतरच लाल तिखट घालायचं, म्हणजे करपत नाही. थोडंसं परतून घेतल्यानंतर मी 1.5 चमचा एव्हरेस्टचा मटण मसाला घातलेला आहे. मटण मसाला थोडंसं परतून घेऊ. बारीक गॅसवरती चांगलं परतून घ्यायचं. आता लगेच यामध्ये तयार केलेलं वाटण घालू आणि हे वाटण आपण 3 ते 4 मिनिटासाठी चांगलं तेलामध्ये परतून घेऊ. वाटण मी चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत पुन्हा परतून घेऊ. म्हणजे लाल तिखटसुद्धा न करपता चांगलं परतलं जातं वाटणासोबत. आणि जेवढा आपण वाटण चांगलं परतून घेऊ तेवढा रस्सासुद्धा मस्त असा चवीला लागतो. तर बघू शकताय मस्त असं वाटणाला कडेनं तेल सुटलेलं आहे. मसाला आपण चांगला तेलामध्ये भाजून घेतलेला आहे किंवा परतून घेतलेला आहे. आता आपला रश्श्यासाठी मसाला आहे तो तयार झालेला आहे. त्याचबरोबर मटणाचा आळणी रस्सासुद्धा तयार झालेला आहे. कुकरच्या 4 शिट्ट्या घेतल्यानंतर कुकर मी पूर्ण थंड करून घेतलेला आहे आणि मगच झाकण उघडलेलं आहे. बघू शकताय मटणसुद्धा चांगलं मऊसर शिजलेलं आहे. आता गॅस मी चालू केलेला आहे. आता या आळणी रश्श्यामध्ये आपण तयार केलेला जो मसाला आहे, लाल तिखट घालून परतलेला मसाला आहे, तो सगळा मसाला आपण यामध्ये घालू आणि चांगला मिक्स करून घेऊ. मसाला मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता चवीनुसार थोडं मीठ घालू. सुरुवातीला सुद्धा मीठ घातलेलं मी, त्यामुळे थोडंसंच घातलेलं आहे. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय मटणाच्या रश्श्याला उकळी आलेली आहे. गॅस आता बारीक करून 8 ते 10 मिनटं मसाल्यामध्ये हा रस्सा आपण शिजवून घेऊ, म्हणजे मसाल्याची चव रश्श्यामध्ये चांगली उतरते. तर 8 ते 10 मिनटं झालेले आहेत आणि मस्त असा झणझणीत तर्रीदार असा मटणाचा रस्सा तयार झालेला आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि मिक्स करून घेऊ. गरम गरम भाकरी भातासोबत हा मटणाचा रस्सा एक नंबर असा लागतो. तर आवडला तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.